थोड्याच वेळात देशाचं बजेट सादर होणार आहे. काही क्षणामध्ये निर्मला सीतारामन या बजेट सादर करताना आपल्याला पाहायला मिळतील. संसदेमध्ये मोठ्या अपेक्षा आहेत सर्वसामान्य जनतेच्या. काय स्वस्त होणार, काय महाग होणार याकडे सर्वांचंच लक्ष आहे. मुख्यतः इन्कम टॅक्स, जो मध्यमवर्गीय व्यक्ती आहे, जो नोकरदार आहे, त्याला अपेक्षा आहे की इन्कम टॅक्सच्या स्लॅब्समध्ये वाढ होईल. सातत्यानं महागाई वाढतीये, मात्र टॅक्स कमी होताना दिसत नाही. खर्च वाढतोय, टॅक्सवरचं खूप मोठ्या प्रमाणावर खर्च जो आहे तो उत्पन्नातला होतोय, मात्र त्याच्या बदल्यात ज्या स्वरूपाच्या सोयीसुविधा मिळणं अपेक्षित आहे ते मिळताना दिसत नाही आणि त्यामुळे सर्वसामान्यांच्या मोठ्या अपेक्षा निर्मला सीतारामन यांच्याकडून. निर्मला सीतारामन आपण बघू शकतोय की संसदेच्या बाहेर डॉक्युमेंट्स दाखवताना अर्थसंकल्पाचा मसुदा जो आहे तो सीतारामन घेऊन मंत्रिमंडळाच्या बैठकीला जातील, मंत्रिमंडळाची मंजुरी मिळेल आणि त्यानंतर मग संसदेमध्ये अर्थसंकल्प सादर केला जाईल. आपण या संदर्भात काय मुख्यतः घोषणांचा पाऊस होऊ शकतो यावर नजर टाकूयात. महिला, तरुण, शेतकरी आणि गरिबांसाठी खास योजना समोर येण्याची शक्यता आहे. आयकरात सूट मिळण्याची शक्यता आहे. 5 लाखापर्यंत त्या स्लॅब्समध्ये काही वाढ मिळण्याची शक्यता आहे. कृषी क्षेत्राच्या विकास दराला गती देण्यासाठी प्रयत्न होताना आपल्याला पाहायला मिळू शकतात. पायाभूत सुविधांवर विशेष लक्ष राहण्याचा अंदाजही व्यक्त करण्यात आलेला आहे. इलेक्ट्रिक वाहन खरेदीला प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न निश्चितपणे होऊ शकतो. सुरक्षा साधनं, इलेक्ट्रॉनिक वाहनं आणि इलेक्ट्रॉनिक साधनांच्या निर्मितीत मोठी वाढ होण्याची शक्यता आहे आणि त्यासाठी बूस्टर योजना ही या अर्थसंकल्पामध्ये मिळण्याची शक्यता आहे. पंतप्रधान विकास सन्मान निधी वाढवला जाऊ शकतो. महिला, तरुण, शेतकरी आणि गरिबांसाठी खास योजनाची घोषणा या ठिकाणी होताना पाहायला मिळू शकते. आपण संभाव्य टॅक्सचे स्लॅब्स कसे असू शकतात? अपेक्षा आहे मुख्यतः 5 ते 6 लाखांपर्यंत 5%, 6 ते 9 लाखापर्यंत 10%, 9 ते 12 लाखापर्यंत 15%, 12 ते 15 लाखापर्यंत 20%, 15 लाखाहून अधिक 30%. सध्या 10 लाखाच्या वर 30% कर आकारला जातो, त्यामुळे काहीसा या ठिकाणी लाभ सर्वसामान्य जनतेला मिळताना आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्यातून सुमारे 5 ते 6 हजाराचं ची बचत जी आहे ती सर्वसामान्यांची या ठिकाणी होताना पाहायला मिळू शकते.